नमस्कार मित्रांनो, MR narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर सर्वांना स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच e-KYC process आताच वेबसाईट व्यवस्थित चालू आहे. दिवसात पण तुम्ही घर बसल्या बसल्या आपल्या मोबाईलमध्येच e-KYC कशी करू शकतात, तर आपण आधार सेंटरला न जाता घर बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये e-KYC कशी करू शकतात आणि कोणती वेबसाईट आहे e-KYC करण्याची, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर तुम्हाला मी मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो आणि तिथे तुम्हाला कुठे सर्च करायचं आणि कोणती वेबसाईट आहे ते संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला इथेच वेबसाईट दिसत आहे. इथेच गुगलवर सर्च केल्यानंतर तुम्हाला क्लिक करायचं आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथेच दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. या नावावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. पुढे गेल्यावर तुम्हाला इथे दिसेल लाभार्थीस आधार क्रमांक. इथे या नावावर तुम्हाला या बॉक्समध्ये तुम्हाला तुमच्या आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. तुम्हाला इथेच इंटर कॅप्चा या बॉक्समध्ये तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला लगेच इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हेच वेबसाईट आहे. या वेबसाईटमध्ये तुम्ही e-KYC करू शकतात. आता हेच इश्यू प्रॉब्लेम नाही.